बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. राज्यातील लोकशाही वृद्धीच्या दृष्टीने प्रत्येक मताचे महत्त्व आहे. महाराष्ट्र दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत नऊ कोटी पन्नास लाख मतदार सहभागी होणार आहेत. राज्याच्या भवितव्याचा निर्णय हे मतदारच घेणार आहेत, विशेषतः तरुणांच्या हातात आहे. राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत यावेळी नऊ कोटी पन्नास लाख मतदार आपले हक्क बजावणार आहेत. यात चार कोटी नव्वद लाख पुरुष तर चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. विशेष म्हणजे पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या दोन टक्के मतदारांमध्ये अठरा ते एकोणीस वयोगटातील सोळा लाख नव्वद हजार नवमतदारांचा समावेश आहे. नवमतदारांची संख्या कमी असली तरीही निवडणुकीतील हार जीत ठरवणारे हेच दोन ते तीन टक्के मतदार असतात, असं मतदार तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे प्रत्येक मताचा मूल्य किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील मतदानाच्या टक्केवारीचा विचार केला तर एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर शतांश टक्के मतदान झालं होतं, जे नंतरची निवडणुकीत एकसष्ट टक्के पर्यंत कमी झालं आहे. नक्षलवाद, दहशतवाद यांसारख्या आव्हानांमुळे मतदानावर परिणाम झाला होता, पण आता ही स्थिती सुधारली आहे. राज्यातील महिला मतदारांच्या सहभागातही वाढ झाली आहे. छत्तीस पैकी पाच जिल्ह्यात महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे, ज्यात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया आणि भंडारा यांचा समावेश आहे. तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदारांनी यावेळी मतदानात सहभाग घेणं गरजेचं आहे. लोकशाहीच्या उत्सवात प्रत्येक मतदाराने आपलं मत नोंदवणं गरजेचं आहे. देशाचा आणि राज्याचा विकास आपल्या हाती आहे. चला, मतदान करून आपल्या लोकशाहीचं भविष्य उज्ज्वल करूया.
एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद, दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्यांची भीती राहिली नाही, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशासह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात. हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हा.
येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार असणार आहेत. यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. यात चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. तर अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे. असे म्हटले जाते की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्केच आहे. मात्र वास्तव असे आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय करतात. हार जीतच्या या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती महत्त्वाचे आहे हे यावरून दिसून येते. महाराष्ट्रात मात्र गेल्यावेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती. राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत. मात्र मागील विधानसभा निवडणुकीत याच महिला मतदारांची संख्या नऊशे पंचवीस इतकी होती. म्हणजे मागील आणि आता होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त आठ मतदारांचा फरक पडला आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जी अपार मेहनत घेतली म्हणून मतदान अधिक झाले. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा असे आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पूर्णांक एक लाख मतदार आहेत. राज्यातील तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत, तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पूर्णांक साठ हजारापेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पूर्णांक छत्तीस टक्के होती. दोन हजार एकोणीसमध्ये ती एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतकी होती. दरम्यान अकरा निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट इतकीच राहिली. एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद, दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्यांची भीती राहिली नाही, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशासह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात. हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हा.